Welcome, सुस्वागतम. मी Yogesh Mahamuni. ई मेडिकाच्या माध्यमातून जो कन्सेप्ट तुम्ही सुरू करणार आहात त्याच्यासाठी ग्राहक नवीन कुठून आणायचा हा प्रत्येकाला पडलेला मनातला मोठा प्रश्न आहे. एकतर मी नॉन मेडिको जर असेल तर माझ्यासाठी ही आणखी चॅलेंजची बाब असेल, मात्र काळजी करण्याचं कारण नाही. डिजिटल मार्केटिंगच्या माध्यमातून तुम्हाला तुमचे ग्राहक कसे आणून द्यायचे याच्यासाठी Mahashala ची खूप चांगली यंत्रणा तुमच्यासाठी दिली जाणार आहे. डिजिटल मार्केटिंगचा कोर्स तुमच्यासाठी ॲब्सोल्युटली लाईफ टाईम फ्री दिला जाणार आहे आणि रोज भरपूर पाहिजे एवढे ग्राहक की जेवढे तुम्ही सांभाळू शकत नाही एवढे ग्राहक आणण्याची क्षमता त्या सेटिंगमध्ये आहे, त्या सिस्टीममध्ये आहे आणि ही ऑटो पायलट सिस्टीम तुमच्यासाठी ॲब्सोल्युटली फ्री दिली जाणार आहे. ट्रेनिंग मोफत असणार आहे. ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही सुविधा तुमच्यासाठी केलेल्या आहेत. सर्वांनी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकला क्लिक करा, ग्रुप जॉईन करा, म्हणजे तुम्हाला सर्वांना याची माहिती सखोल घेता येईल. येताय ना तुम्ही डिजिटल मार्केटिंग सोबत ई मेडिकाचा व्यवसाय पुढे न्यायला?